पुणे शहराच्या तापमानाने सर्वच मर्यादा ओलांडल्यात की काय असा प्रश्न सगळ्याच पुणेकरांना पडलाय, कारण प्रचंड ऊन पडलेलं आहे. एप्रिल महिन्यामध्ये जसं ऊन आहे, जे मेमध्ये सुद्धा नसतं तशा पद्धतीचं ऊन आहे, तसा उकाडा कुठेतरी जाणवतोय. आणि गेल्या काही दिवसांपूर्वी जर आपण पाहिलं तर MAHARASHTRAत सगळ्यात जास्त तापमान सुद्धा पुणे शहरामध्ये होऊन गेलं होतं. त्यामुळे पुणेकरांमध्ये कुठेतरी या उन्हाच्या बाबतीत भीती सुद्धा आहे आणि दुसरीकडे काही चर्चा सुद्धा रंगू लागलेल्या आहेत की यंदा पुण्यातलं तापमान जे आहे ते पन्नाशी गाठणार, अशा खरं तर चर्चा रंगतायत. सोशल मीडियावरती सुद्धा त्या संदर्भातले काही मेसेजेस व्हायरल होत आहेत. यामध्ये नेमकं किती तथ्य आहे हे जाणून घेण्यासाठी मी आली आहे पुण्यातल्या हवामान विभागामध्ये. माझ्याबरोबर इथले वैज्ञानिक आहेत डॉक्टर सानप सर. सर, काय सांगाल, या ज्या काही चर्चा रंगतायत खरंच असं काही होणार आहे की फक्त चर्चा आहे?
हो, तो जो मेसेज आहे तो मी पण बघितलेला आहे. त्यामध्ये असं सांगण्यात येतं आहे की एकोणतीस मे ते दोन जून या दरम्यान तापमान हे पंचेचाळीस ते पंचावन्न डिग्री सेल्सिअस असण्याची शक्यता आहे आणि त्याचबरोबर त्यांनी ब वेगवेगळ्या ॲडवायझरीज त्याबरोबर दिलेल्या आहेत. तर शास्त्रीयदृष्ट्या एक महिना आधी एकदम अचूक असं सांगणं की पंचेचाळीस ते पंचावन्न डिग्री तापमान एका पर्टिक्युलर ठिकाणी असेल हे तरी शक्य नाही आहे आणि असा काही इशारा भारतीय हवामान विभागाकडनं तरी अजून आम्ही दिलेला नाही आहे. आम्ही मेनली तीन ते पाच दिवस किंवा पाच ते सात दिवसांचा फोरकास्ट देतो आणि त्यामध्ये लोकेशनमध्ये तापमान हे किती असेल, म्हणजे को कित कोणत्या दरम्यान असेल असा एकंदरीत सांगितलं जातं. आणि आत्ता तरी एकूण परिस्थिती जर बघितली तर पंचेचाळीस ते पन्नासपर्यंत जाण्याची शक्यता नक्कीच नाही आहे असं दिसून येत आहे.
सर, आपण जर पाहिलं तर MAHARASHTRAतली अनेक शहरं अशी आहेत, अनेक जिल्हे आहेत ज्यामध्ये जवळपास सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस पर्यंतचं तापमान आपण पाहिलेलं आहे. या आधी कधी MAHARASHTRAत अशा तापमानाची नोंद झाली आहे पन्नास वगैरेची कधी?
पन्नास वगैरेची नोंद आत्ता तरी रिसेंट डेटामध्ये तरी दिसून येत नाही आहे. पण मागच्या आठवड्यामध्ये विदर्भातील एक दोन स्टेशन्समध्ये जसं की ब्रह्मपुरी आणि चंद्रपूर विदर्भातील दोन स्टेशन्स, तिथे पंचेचाळीस पूर्णांक पाच सहा असं तापमान तिथं नोंदवलं गेलं होतं. आणि मग पुण्याचा जर विचार कराल तर बेचाळीस पूर्णांक सहा सत्तावीस तारखेला नोंदलं गेलं होतं आणि त्यावेळी विदर्भात पाऊस चालू असल्यामुळे आणि तिकडं जास्त तापमान त्यामुळं वाढलं नसल्यामुळं ते MAHARASHTRAतील सगळ्यात जास्त तापमान आपल्याला त्या पर्टिक्युलर डेसाठी दिसून आलं होतं. तर पन्नासपर्यंत तर नक्कीच गेलेलं नाही आता तर.
सर, इथून पुढचे जे सात आठ दिवस आहेत त्यांचं नेमकं हवामान कसं असेल, वातावरण?
ओके, एक ते दोन दिवस म्हणजे येणारे आज, उद्या आणि परवापर्यंत तापमान जे आहे हे अठ्ठेचाळीस ते चा अडतीस ते चा चाळीसपर्यंत असण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर थोडंसं तीन तारखेनंतर थोडंसं ढगाळ वातावरण असण्याची शक्यता दिसून येत आहे.
सर, आपण जर पाहिलं तर पुण्यामध्ये वेगवेगळे रिजन्स आहेत, वेगवेगळे हॉटस्पॉट आहेत, त्यानुसार पुण्यात सुद्धा एक दोन अशी ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी जास्त तापमान असतं. ही ठिकाणं आपण नेहमी बघतो की पाषाण असेल किंवा शिवाजीनगरचा भाग असेल किंवा कोरेगाव पार्क वगैरे असेल, या भागांमध्येची सध्याची परिस्थिती नेमकी कशी आहे, भविष्यात कशी असेल?
ओके, मेनली असा एक पॅटर्न दिसून येतो आहे की शिवाजीनगर, त्यानंतर पाषाण आणि एन डी ए हे जे स्टेशन्स आहे, शिवाजीनगरमध्ये चाळीस आणि पाषाणमध्ये चाळीसच्या दरम्यान तापमान आपल्याला काही दिवसांपासून मिळत आहे. एन डी ए किंवा लवळे हे जे स्टेशन आहे तिकडं थोडंसं चाळीसपेक्षा एक दोन डिग्री सेल्सिअस कमी तापमान दिसून येत आहे. आणि लोहेगावचा जर विचार करा किंवा कोरेगाव पार्कचा जर बघितलं तर तिकडे चाळीसपेक्षा जास्त एक दोन डिग्रीने जास्त तापमान आपल्याला दिसून येत आहे. त्यात वेगवेगळे कारणं त्याला आहेत. आणि आत्ता जर बघाल तर तापमान हे तिकडे एक चाळीस बेचाळीसपर्यंत असण्याची शक्यता आहे लोहेगाव कोरेगाव पार्क त्या परिसरामध्ये. त्यानंतर पाषाण आणि शिवाजीनगरमध्ये चाळीसच्या दरम्यान असण्याची शक्यता आहे आणि येणारे दोन ते तीन दिवस असं असेल आणि त्यानंतर एक ते दोन डिग्री सेल्सिअसनी त्यामध्ये घट होण्याची शक्यता आपल्याला दिसून येते.
सर, एकच शहर आहे, खरं तर अनेकांना हा प्रश्न पडतो की एकच शहर आहे, अगदी छोटंसं शहर आहे आणि असं असताना सुद्धा वेगवेगळ्या रिजन्समध्ये इतक्या एक दोन तीन डिग्रींचं कमी जास्त होणं हे का असू शकतं असं अनेकांना प्रश्न पडतो, तर त्याचं थोडं तुम्ही तुमच्या भाषेत.
ओके, त्याला वेगवेगळे कारणं आहेत. आता तुम्ही जे इन्स्ट्रुमेंट आहे, जे तापमान मोजण्याचे जे आमचे स स्टीव्हन्सन स्क्रीन असेल किंवा ॲटोमॅटिक वेदर स्टेशन असेल, ते कोणत्या ठिकाणी तुम्ही बसवलं आहे ते पण तितकंच महत्त्वाचं आहे. आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये जास्त ग्रीनरी आहे की कॉन्क्रिटीकरण जास्त आहे किंवा कारखाने आसपास जास्त आहे, या सगळ्या गोष्टी त्याला कारणीभूत असतात. आता समजा पाषाण आणि एन डी एचा जर एरिया घेतला तर तिथलं जे एरिया आहे तिथं जास्त आणि इन्स्ट्रुमेंट ज्या ठिकाणी बसवलं त्या आसपासचा जो परिसर आहे तिथे जास्त कॉन्क्रिटीकरण किंवा जास्त मोठमोठ्या बिल्डिंग नाही आहेत. परंतु कोरेगाव पार्कचा जर एरिया बघितला तर तो दाट वस्ती तिकडे आहे आणि कॉन् ज्यावेळी सिमेंटचे रस्ते असतील किंवा घरं आसपास कम्प्लिटली दाट वस्ती असेल तर अशा ठिकाणी तापमान नक्कीच जास्त असतं. तर मग हा जो डिफरन्स आहे मेनली त्या कारणामुळेच आहे. म्हणजे पुण्यात एकाच शहरामध्ये वेगवेगळे एक ते दोन डिग्री सेल्सिअसचा किंवा दोन ते तीन डिग्री सेल्सिअसचा जो फरक आहे तो या कारणांमुळे आहे.
सर, पुन्हा एकदा पहिल्या प्रश्नाकडे जिथून सुरुवात केली होती तिथे येते मी, की पन्नास पंचावन्न पर्यंत पुण्याचं तापमान जाईल अशा पद्धतीचा जो मेसेज व्हायरल होत होता हा मेसेज पूर्णपणे खोटा आहे असं आपण म्हणू शकतो का?
डेफिनेटली आपण म्हणू शकतो. जसं मी सांगितलं की वैज्ञानिकदृष्ट्या एक महिना आधी अचूकपणे पंचेचाळीस ते पंचावन्न डिग्री सेल्सिअस तापमान जाईल असं सांगणं नक्कीच शक्य नाही आहे. आणि आपण भारतीय हवामान विभागाने सुद्धा असं का कोणतंही विधान केलेलं नाही आहे किंवा फोरकास्ट आम्ही दिलेला नाही आहे. तो माझा मत आहे की नक्कीच, पण ताप तापमान जे आहे चाळीसच्या वरती आता आपण जाताना दिसतं आहे, तर ज्या प्रिकॉशन्स आहेत डेफिनेटली आपण घेतल्या पाहिजे. परंतु जो मेसेज व्हायरल होतो ज्यामध्ये पंचेचाळीस ते पंचावन्न डिग्री सेल्सिअस म्हटलं जातं आहे, तर तसं होणं आत बेसिकली शक्य नाही आणि एक एक महिनाभर आपण ते सांगणंसुद्धा शक्य नाही आहे. आणि आपण तो मेसेज, जसं मी सांगितलं की भारतीय हवामान विभागाने असा कोणताही मेसेज किंवा कोणताही फोरकास्ट असा दिलेला नाही.
नक्कीच, जसं सरांनी सांगितलं त्या पद्धतीने जो काही मेसेज व्हायरल होतोय हा मेसेज पूर्णपणे खोटा आहे. मेसेज च्या द्वारे कुठेतरी अफवा पसरवण्याचं काम जे आहे ते सुरू असलेलं पाहायला मिळतंय. कारण भारतीय हवामान विभागाने अशा पद्धतीचं कुठलंही नोटिफिकेशन जारी केलेलं नाही, असं काही जाहीर केलं नाही किंवा त्यांच्याकडे अशी कुठलीही माहिती सध्या उपलब्ध नाहीये. भारतीय हवामान विभाग हा केवळ फार फार तर आठ दिवसांचा, एका आठवड्यापुरताचं जे काही तापमान असेल तेवढंच सांगू शकतं, तिथून पुढचं सांगता येत नाही. त्यामुळे अशा पद्धतीच्या मेसेजवरती विश्वास न ठेवता आत्ता सुद्धा जे काही तापमान आहे या तापमानात सुद्धा घराच्या बाहेर पडताना प्रत्येकाने, प्रत्येकच पुणेकराने आपापली काळजी घेणं ही गरजेची आहे. कॅमेरा पर्सन अमितसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.